Shirdi Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उबाठा सेनेचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मोठा विजय संपादित केलाय. शिवसेना शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे यांना पराभूत करून पुन्हा एकदा आपले वर्चस्व त्यांनी प्रस्थापित केले आहे. वाकचौरे यांना निवडून आणण्यासाठी नेवाशाचे आमदार शंकरराव गडाख यांनी प्रचाराची एका हाती धुरा हाती सांभाळून निष्ठावंत शिवसैनिकाप्रमाणे कुठलाही जास्त गाजावाजा न करता अतिशय शिस्तबद्धपणे आपल्या कार्यकर्त्यांना हाताशी घेत वाकचौरेंच्या मागे ठामपणे उभे राहून उद्धव ठाकरेंच्या विश्वासाला तडा लावू न देता विजयामध्ये मोलाची भूमिका बजावली. त्याबद्दल दस्तूर खुद्द उद्धव ठाकरे यांनी त्यांची दखल घेत आमदार गडाख यांना शुभेच्छा पाठवल्या. सोनई येथे झालेल्या जाहीर सभेत आमदार गडाखांनी उद्धव ठाकरे यांना दिलेला शब्द पाळल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे कौतुक होत आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांची लाट असतानाही maharashtra मध्ये मात्र महाविकास आघाडी आणि विशेष करून shirdi लोकसभा मतदारसंघावर संपूर्ण राज्याचे लक्ष होते. या लक्षवेधी लढतीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांनी विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव केल्याने येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये आता शंकरराव गडाख यांची बाजू आता अधिक मजबूत झाली असून विरोधकांनी मात्र याची धास्ती घेतली. प्रतिनिधी Dnyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa.